अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी भक्त या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष मनापासून स्वागत करत आहे. बऱ्याच स्वामी भक्तांना असा प्रश्न पडतो की आपल्या मनातील प्रश्न ही स्वामींना कशा प्रकारे विचारायचे, त्या प्रश्नांची उत्तर कशा प्रकारे स्वामींकडून घ्यायची. तर आपण हेच या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बऱ्याच वेळा आपल्या आयुष्यात अशी वेळ येते की आपल्याला काही मोठे निर्णय घ्यावे लागतात. हे निर्णय घेण्यापूर्वी अनेक प्रश्न मनात उभे राहतात व आपण निर्णय घेण्यास डगमगून जातो, घाबरून जातो. अशा वेळेस स्वामींना प्रश्न विचारला तर स्वामी नक्की या प्रश्नाचं उत्तर देतात आणि आपल्याला योग्य निर्णय घेण्याची शक्तीसुद्धा देतात. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. स्वामींना प्रश्न विचारण्यासाठी आपल्याला दोन समान आकाराचे कागदाचे तुकडे घ्यायचे आहेत. प्रथम एका कागदाच्या तुकड्यावर लाल पेनाने श्री स्वामी समर्थ असे लिहायचे आहे व त्या तुकड्यावर होय किंवा होय करावे असे लिहायचे आहे. नंतर दुसऱ्या तुकड्यावर लाल पेनाने श्री स्वामी समर्थ लिहायचे आहे व त्या तुकड्यावर नाही किंवा करू नये असे लिहायचे आहे. या चिठ्ठ्यांची सारखीच अशी घडी घालायची आहे. आता सर्वप्रथम स्वामींना मनपूर्वक मुजरा करायचा आहे. त्यानंतर नमस्कार करून स्वामींसमोर बसून आपल्याला मनात जो काही प्रश्न आहे तो निसंकोचपणे स्वामींना सांगायचा आहे. आता या दोन्ही चिठ्ठ्या घेऊन त्या स्वामींच्या चरणाशी ठेवायच्या आहेत. त्याच्यावर हळद कुंकू किंवा महाराजांची विभूती असेल तर त्या चिठ्ठ्यांना ती लावायची आहे व 1 किंवा 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा मनापासून श्रद्धेने जप करायचा आहे. पुन्हा एकदा मुजरा व नमस्कार करून स्वामींना निर्णय देण्याची विनंती करायची आहे. यानंतर घरात लहान मूल किंवा एखादी मोठी व्यक्ती असेल तर त्यांच्या हातून ही चिठ्ठी उचलून घ्यावी. जर कोणी घरात नसेल तर तुम्ही स्वतः डोळे बंद करून मनपूर्वक श्रद्धेने विश्वासाने नमन करून स्वामींचं स्मरण करून एक चिठ्ठी उचलायची आहे. आता या चिठ्ठीत जो काही निर्णय येईल तो निर्णय स्वामी आज्ञा समजून स्वीकारायचा आहे. या निर्णयावर कोणत्याही प्रकारची शंका घ्यायची नाही, कारण की स्वामींना योग्य काय असतं आणि अयोग्य काय असतं हे माहीत असतं. त्यामुळे मनापासून श्रद्धेने हा उपाय करायचा आहे. तुमच्या आयुष्यात नक्कीच बदल घडून